नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवहरा रामनाथ केदार आज तुम्हाला SRT शून्य मशागत शेतीबद्दल माहिती देणार आहे. SRT म्हणजे काय? SRT म्हणजे जमीन एकदाच नांगरणे. जमीन एकदाच नांगरली की परत ती आपल्याला जमीन पुन्हा नांगरायची नाही. तर पुन्हा का नांगरायची नाही? तर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणूची संख्या भरपूर वाढवायची आपल्याला, आणि सूक्ष्मजीवाणूची संख्या एकदा वाढली की आपल्याला रासायनिक खताची मात्रा कमी होईल आणि जमिनीवर आपण नांगरणीचे अत्याचार थांबवायचे. माझे गुरु चंद्रशेखर दादा भडसावळे यांच्या नेतृत्वाखाली मी सध्याला शेती करत आहे या पद्धतीने SRTची. तर या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपली शेती करायची आणि जमीन नुसती नांगरणी नाही तर ती खुरपणही थांबायची. लोक गवताला भेतात, तणाला भेतात, तर मी गवताला तणाला भेट नाही. जेवढं तण आणि गवत होईल तेवढं आपली जमीन सजीव होत चालते. याचे कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, आपण तणनाशकाद्वारे जर तण कंट्रोल केलं तर ते तण जमिनीमध्ये मुरतं, त्याचे मुळंही जमिनीमध्ये मुरतात. जमिनीमध्ये एकदा मुळं आणि तण मुरलं का आपल्या सूक्ष्म जीवाणूचं अन्न काय आहे? आपले सूक्ष्म जीवाणूचं अन्न असं आहे की जमिनीमधले मेलेले तण आणि मुळं हे सूक्ष्म जीवाणूचं अन्न आहे. आपण सूक्ष्म जीवाणू अन्न म्हणून काही टाकतच नाहीत. आपण काय टाकतो? फक्त रासायनिक खत, DAP, potash, urea वगैरे हे सूक्ष्म सूक्ष्म जीवाणूचं अन्न आहे. आपल्या जमिनीमध्ये असंख्य असे डोळ्याला दिसणारे सूक्ष्म जीवाणू आहेत, ते आपल्याला जिवंत ठेवायचे. ते जिवंत राहिले का आपल्याला इतर काही खाद्य बाहेरून टाकायची गरज नाही. आणि शेणखत कोणाकडे आता एवढं उपलब्ध नाही. पूर्वीच्या काळात होतं, पण आताच्या काळात शेणखतही कोणाकडे उपलब्ध राहिले नाही. त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो आपल्याला शेती करायची आहे की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही शेती केली का माणूस टेन्शन फ्री होऊन जातो, निवांत एकदम. त्याला खुरपायचं टेन्शन नाही, त्याला पाळी घालायचं टेन्शन नाही. किती तण होऊ द्या, मी तणनाशकने तण कंट्रोल करतो. बरेच शेतकरी मला सांगतात तुझ्या जमिनीत भरपूर तण झालं आहे, तरी मी घाबरत नाही, कारण मला ते तणनाशकद्वारे तण कंट्रोल करायचं असतं. तर तणनाशकद्वारे तण कंट्रोल करायचं असतं, तर तणनाशकद्वारे मी त्याला कंट्रोल करतो. आणि तणनाशकाला फारसा खर्च येत नाही. एक ग्लाशियर किंवा राऊंड अप घेतलं 400 रुपयाला भेटतं 1 लिटर. त्याप्रमाणे आपल्याला शेती करायची शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही आता ही कपाशी प्लॉट बघत आहात. आता ही कपाशी माझ्या खांद्या लागत आहे, ही कपाशी माझ्या खांद्या लागत आहे. याला मी खुरपणही केलेलं नाही, बिलकुल काहीच नाही. तर मग मी याला फक्त रासायनिक खत एकच डोस दिलेला आहे, परत रासायनिक खतही टाकलेलं नाही कुठल्या प्रकारे. तरी कपाशीची उंची वाढली आणि भरघोस असे फळफांद्या, फुलं, बोंडं वगैरे भरपूर आले. माझी कपाशीची पातीगळसुद्धा झाली नाही, कारण मी यामध्ये काही अशी बैलांनी पाय वगैरे घातली नाही. फक्त तणनाशकने 1-2 बाऱ्या तण कंट्रोल केलं, बाकी एवढंच. आणि आपल्याला परत परत जमीन नांगरायची नाही, जमीन एकदाच नांगरायची. परत 10-12 वर्ष जमिनीला बेडला फक्त 10-12 वर्षातून एकदा माती लावायची, बेड मेकरने माती लावायची. या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला शेती करायची आहे. होता होईल तेवढे शक्य जवळजवळ मशागत पूर्ण बंद करायची. खुरपण करायची म्हटल्यानंतर खुरपणीच्या काळात मजुराला 300, 350 ते 400, शेवट फायनल 500पर्यंत रोज जातो. मला मजूर लावायची गरज पडत नाही, मी मजूर लावतही नाही, कारण मजूर लावायच्या नंतर आणि मजुराला विचारायला गेलं तर मजूरही मिळत नाही, बाहेरून मजूर आणणं पुरत नाही. त्यामुळे आपल्या शेतीचा खर्च अतोनात होतो. आपल्याला खर्च कमी करून उत्पन्न जास्त वाढवायचं, आणि नुसतं उत्पन्न जास्त वाढवायचं नाही फक्त शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला जमीन ही सजीव बनायची.
जमिनीमध्ये जमीन श्रीमंत तयार करायची, सजीव बनायची. त्याचं कारण एकच, तुम्ही जर तणनाशकने तण कंट्रोल केलं ते सूक्ष्म जीवाणूचं अन्न होतं. या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला शेती करायची. सूक्ष्म जीवाणूचं अन्न झाल्यानंतर आता ही कपाशी बघा, माझी ह्याच वर्षी पहिल्याच वर्षीचं माझा प्लॉट एकदम सुंदर आला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, दुसरी बाबाची कुठलंही पीक आपल्याला उपटून घ्यायचं नाही, कापून घ्यायचं. कापून कसं घ्यायचं, तुम्ही ब्रश कटरने कापा किंवा कोयत्याने कापा, आपल्याला मुळं जमिनीत ठेवायची. कापसाची असो, तुरीची असो, सोयाबीनची असो, ज्वारी असो, उडीद असो, काही असो, त्याची मुळं आपल्याला जमिनीमध्ये ठेवा. कुठलंही पीक कापून घ्यायचं, उपटून घ्यायचं नाही, कारण ते मुळंच आपल्याला जास्त कर्ब तयार करायला मदत करत, सेंद्रिय कर्ब. ती ह्या मुळाचं खत पुढच्या पिकाला आपल्याला ऑटोमॅटिक तयार होतं. आता मी यावर्षी ब्रश कटरने कपाशी कापून घेणार शेतकरी मित्रांनो. तर SRT म्हणजे आपली आनंदी शेती होऊन जाते शेतकरी मित्रांनो. आनंदी शेती म्हणजे कसं बघा, त्याची नांगरट वाचते, मोगडणी वाचते, बैलांनी पायी घालायचा खर्चही वाचतो आणि विशेष म्हणजे मजुराकडून निंदन करण्याचा खर्च वाचतो, म्हणजे खुरपण करण्याचा तोही खर्च वाचतो. म्हणजे आपली आनंदी शेती होऊन जाते, आपल्याला कुठल्याही प्रकारचं मानसिक टेन्शन राहत नाही. बस फक्त एकदाच पीक लावणे आणि ते कापून घेणे, बस एवढाच आपल्याला त्याचं राहतं. आणि उत्पन्नही भरघोस येतं, इतर शेतकऱ्यापेक्षा उत्पन्नही चांगलं असतं यामध्ये. आणि आपली शेतीमध्ये खर्चही कमी होतो आणि उत्पन्न जास्त आल्यामुळे आपण आनंदी होऊन जातो. त्यामुळे याला आनंदी शेती असं म्हणायचं, SRT आनंदी शेती असं जरी म्हणलं तरी काय तुझे ठरणार नाही. तर या पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला बेड पाडून कुठलंही पीक बेडवर घ्यायचं आहे. ते कपाशीचं पीकही तुम्ही बघत आहात, इकडे एखाद्यांना पूर्णपणे कपाशी चांगल्या प्रकारे आलेली आहे. अशा पद्धतीने जर आपण पीक घेतलं प्रत्येक शेतकऱ्याने तर आपला नांगरणी, मोघडणी, रोटाविटर, बैलांनी पाळी घालणं आणि मजुराकडून खर्चही पूर्णपणे वाचणार आहे आणि आपली शेती आनंदी होऊन शून्य मशागत होऊन जाणार आहे. म्हणजे आपल्या शेतीमध्ये येणाऱ्या काळात जी आपण सूक्ष्म जीवाणू संख्या वाढवून येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढीच्या हातात आपण सजीव जमीन देणार. येणाऱ्या पिढीच्या हातात जर आपण अशी उत्तम प्रकारे जर दिली जमीन तर ती दुजे ठरणार नाही. कारण जर आपण दरवर्षीच नांगरली आणि वर्षातून दोन दोन वेळेस नांगरणी केली तर आपल्या जमिनीमध्ये माती शिल्लक राहणार नाही, फक्त खडेच राहतात. बऱ्याचशा भागात माझ्या गावामध्ये दक्षिण भागात जवळजवळ मुरमाटी जमीन झाली आहे, त्याची कारणं तेच आहेत. वर्षातून दोन दोन वेळेस नांगरणी करतात आणि नांगरणी करून त्याची पार जमिनीतला पूर्णपणे सेंद्रिय कर्ब उडून टाकतात, सूक्ष्मजीवाणू संख्या मारून टाकतात. तर आपल्याला सूक्ष्मजीवाणू संख्या वाढवायची आणि जमीनही चांगल्या प्रकारे सुदृढ करीत चालायची. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो शेती करायची. तर ही शेती अतिशय उत्तम आणि कमी खर्चाची आहे व पिकही चांगले येते. आता हे तुम्ही पीक बघत असाल, कपाशीचं माझं पीक अतिशय असं जबरदस्त दर्जेदार आलेलं आहे शेतकरी मित्रांनो आणि टेन्शनही राहत नाही दरवर्षी. आता यावर्षी मला बघा बरेच शेतकरी सांगतात तुझ्या कपाशीमध्ये तण झालेला आहे, पण मी तणाला घाबरत नाही. त्याचे कारण आपल्याला तणापासूनच निर्मिती करायची आहे सेंद्रिय कर्बाची. ते तण जर आपण तणनाशकाद्वारे मारलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारे जास्त मेहनत करावं लागत नाही. तणनाशकाने ऑटोमॅटिक मरून जातं. तणनाशक एकदा फवारणी केल्यानंतर तणाचा एक 4-5 दिवसामध्ये पूर्णपणे तण खाक होऊन जाते, तणाची जळून जातं. त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आपली शेती करायची आहे. अशा पद्धतीने जर शेती केली तर आपण काहीतरी शाश्वत शेती करू शकतो. काही काही शेतकरी शेतीला कंटाळा आला आहे, तर तुम्ही ज्या शेतकऱ्याला कंटाळा आला आहे त्यांनी शाश्वत शेती सुरू करा, प्रगत प्रगत पद्धतीने शेती करा. आता प्रगत पद्धतीने तुम्हाला काही काही शेतकरी असे आहेत का त्यांच्या मुलांच्या डोक्यावर असा परिणाम झाला आहे, अगदी छोटे छोटे मुलं ते काय म्हणतात की जमीन जर आपण खालची वर माती जर केली नाही तर पीक कसं येणार? मला सांगा शेतकरी मित्रांनो, खालची वरची माती जर असं लहान मुलगा जर म्हणत असेल तर त्याच्या पूर्णपणे डोक्यात तेच भिनून गेलं आहे का जमीन नांगरणं गरजेचंच आहे, जमीन नांगरलीच पाहिजे. तर आपल्याला जमीन न नांगरता पीक घ्यायचे आहे शेतकरी मित्रांनो. कुठल्याही प्रकारे जमिनीची नांगरणी करण्याची नाही, मोगडणी, पाळी घालणे, इतर सगळा खर्च वाचून पिकही डबल आले पाहिजे. या पद्धतीने शेतकरी मित्रांनो, आपल्याला जमिनीची मशागत पूर्णपणे बंद करून पीक घ्यायचं आहे. मी आज तुम्हाला SRT शून्य मशागत शेतीबद्दल माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने जवळजवळ शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही माहिती दिली घेतली तर तुमची शेती पूर्णपणे सजीव शेती होऊन जाईल, सूक्ष्मजीवाणू संख्येने भरलेली शेती होऊन जाईल. अशा मी शिवहरा केदार शेतकरी मित्रांनो, तर माझा नंबर आहे 9527140999. जर तुम्हाला कुठलीही अडचण आली किंवा काही याच्यामध्ये शंका आली तर तुम्ही मला सरळ सरळ कॉल करून विचारू शकतात. बरेच शेतकरी तणनाशकाला घाबरतात. तणनाशक हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तणनाशक नसेल तर शेतकरी नसेल, हेही लक्षात राहू द्या की आपल्याला तणनाशकाद्वारे शेतीची तण कंट्रोल करूनच शेती करायची आहे शेतकरी मित्रांनो. या पद्धतीने जर शेती केली तरच आपल्याला शेती होऊ शकते. जय हिंद.